पाऊस म्हणाला होता, वैभव जोशी लिखित कविता. पाऊस म्हणाला होता, हा फार काळ चालणार नाही खेळ. पाऊस म्हणाला होता, हा फार काळ चालणार नाही खेळ, निस्तेज होऊन जाते डोळ्यांदेखत ही सृजन भरली वेळ. पाऊस म्हणाला होता, आंधळ्याप्रमाणे नकोस फिरवू जाते. पाऊस म्हणाला होता, आंधळ्याप्रमाणे नकोस फिरवू जाते, हाती ना येते काही अन उगा भरडले जाते सालस नाते. पाऊस बरळून गेला, मी विचार केला असेल वेडा तोही. पाऊस बरळून गेला, मी विचार केला असेल वेडा तोही, हे काय बोलणे झाले, संबंध दिसेना एक तुझ्याशी काही. मग एके निरभ्र दिवशी मी मळब माखली ओळ दळाया बसलो. मग एके निरभ्र दिवशी मी मळब माखली ओळ दळाया बसलो, हाती ना आले काही, शब्दशः स्वतःला स्वच्छ पोरका दिसलो. हाती ना आले काही, शब्दशः स्वतःला स्वच्छ पोरका दिसलो. पाऊस म्हणाला होता. धन्यवाद.